नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनपा भरतीची एक जाहिरात आलेली आहे नवी मुंबई महानगरपालिका. या संदर्भात जाहिरात आली होती. फॉर्म भरण्याची लास्ट डेट 11 मे होती, पण आता फॉर्म भरण्याची डेट वाढवण्यात आलेली आहे. का वाढवण्यात आल्याच्या मागे रिझन असं आहे की रिसेंटली GCC कडनं जे लिपिक साठीचे किंवा टायपिंग संदर्भात एक्झाम घेतल्या जातात त्याचं वेळापत्रक आलेलं आहे. त्या संदर्भात विद्यार्थ्यांना फॉर्म भरता यावा यासाठी इथे तुम्हाला मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. सो Mumbai मनपामध्ये तुम्हाला किती पोस्ट आहे, प्रत्येक पोस्टनुसार किती पदसंख्या आहे, कोण विद्यार्थी इथे पात्र असतो आणि फॉर्म भरण्याची डेट काय, या संदर्भात अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, फॉर्म भरण्याची मुदतवाढ, पदानुसार व्हॅकन्सी किती, पदवीधरांना संधी. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी Ignite academy कडनं तुम्हाला या मनपा भरतीसाठी या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या जवळपास 29 मनपा भरती येणार आहे, त्यापैकी एक आलेली, अशा राहिलेल्या 28 मनपाची जाहिरात सुद्धा येणार आहे. तुम्हाला जर मनपामधनं एक अधिकारी एक पद तुम्हाला हवं असेल तर आत्ताच तयारीला लागा. त्यासाठी मी नेहमी सांगत असतो की ॲड येण्याच्या अगोदर तयारी लागणं गरजेचं आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर तुमच्यासाठी रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, ज्यामध्ये नॉन टेक्निकल सिलेबस असतो. काही पदं अशी आहेत की ज्यामध्ये टेक्निकल सिलेबस पण लागतो. मग ही नॉन टेक्निकलची बॅच आहे ज्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, मॅथ, रिजनिंग आणि GK GS चे लेक्चर असणार आहे. जेव्हा ॲक्च्युली एक्झाम असेल त्याच्या अगोदर किंवा ॲड येईल तेव्हा आम्ही लाईव्ह बॅच पण जर घेतली तर ती बॅच तुम्हाला याच फीमध्ये डिस्काउंटमध्ये किंवा बॅच याच फीमध्ये ती बॅच सुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार आहे फ्रीमध्ये. यामध्ये अनुभवी शिक्षक आहे, स्ट्रिक्टली TCS pattern. मनपा म्हटलं की TCS exam तुमची घेत असते. PDF स्वरूपात नोट्स आहे, अनलिमिटेड विवे, 250+ टेस्ट सिरीज यामध्ये अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची गरज असेल त्यांनी लगेच Ignite academy ची बॅच जॉईन करा. करण्यासंदर्भात काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो की बघा, ही जाहिरात Mumbai मनपाकडून आलेली आहे 27 मार्च 2025 ला. 620 पदांसाठी जाहिरात आहे. फॉर्म कुठे भरायचा आहे तर फॉर्म तुम्हाला nmmc.gov.in या वेबसाईटला जाऊन भरायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला फॉर्म भरण्याची जी डेट होती लास्ट, ती होती 11 मे 2025 आणि आता नुकतीच एक प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे आणि यामध्ये मुदत वाढ करण्यात आली आहे. मग रिसेंटली मुदत वाढ बघितली तर ती आहे 19 मे 2025 पर्यंत. काय कारण यामध्ये वाढवून देण्याचं, तर त्यामध्ये बघा, 10वी, 12वी, माध्यमिक, उच्च माध्यमिक परीक्षा न होता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व इतर मुक्त विद्यापीठ ज्यांना विद्यापीठ अनुदान आयोगाची UGC मान्यता प्राप्त आहे अशा मुक्त विद्यापीठातून पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना लिपिक, टंकलेखक व लेखालिपिक या पदाकरिता अर्ज करण्यात यावा यासाठी तरतूद करण्यात येत आहे. म्हणजे असे उमेदवार आहेत की ज्या उमेदवारांचं 10वी 12वी नाही झालंय पण YCM मधनं त्यांनी डिग्री कंप्लीट केलेली आहे, अशा मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना या दोन पदांसाठी अर्ज करता यावा यासाठी त्यांनी काय केलंय, ही डेट वाढवून दिलेली आहे. ती डेट आहे 19/5/2025. सो ज्या ज्या उमेदवारांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल, ज्यांना नवी Mumbai मध्ये मनपामध्ये काम करायला आवडेल, अशा उमेदवारांनी लगेच फॉर्म भरून टाका. या संदर्भात बघा सगळी अपडेट मी तुम्हाला सांगतोय, जसं की तुम्हाला मी आता सांगितलं ही अपडेट आलेली आहे. यामध्ये एकूण पदे किती आहेत तर 30 वेगवेगळी पदे, त्यांची पगार आणि पदसंख्या तुम्ही चेक करू शकता. बायोमेडिकल इंजिनियर बघा त्यांचं 41,800 म्हणजे जवळपास 51,000 पर्यंत सॅलरी आहे, एक पद आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य 48,000 पर्यंत सॅलरी, 35 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर 48,000 पर्यंत सॅलरी, 6 जागा. उद्यान निरीक्षक 48,000 1 जागा आहे. सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी 48 1 जागा. वैद्यकीय समाजसेवक सेम सॅलरी 15 जागा आहे. डेंटल हायजिनिस्ट जवळपास 45,000 सॅलरी, 3 जागा आहेत. Staff nurse, nurse midwife GNM म्हणतो आपण त्याला, सॅलरी 45,000 पर्यंत 131 जागा आहेत. डायलिसिस तंत्रज्ञ S13 45,000 पर्यंत सॅलरी, 4 जागा आहे. सांख्यिकी सहाय्यक 45,000 जागा, 45,000 सॅलरी, 3 जागा आहे. ECG तंत्रज्ञ 45,000 8 जागा आहे. यानुसार तुम्ही अजून जागा बघू शकता. ह्या जागा आहेत, ह्या जागेनुसार त्यांची ही सॅलरी स्ट्रक्चर बघा. आहार तंत्रज्ञ 45,000 जागा, 45,000 सॅलरी, 1 जागा. नेत्र चिकित्सा औषध निर्माता अधिकारी, औषध निर्माण अधिकारी म्हणतो आपण त्याला, 40,000 सॅलरी, 12 जागा आहे. आरोग्य सहाय्यक महिला यांच्यासाठी 40,000 सॅलरी, 12 जागा आहे. बायोमेडिकल इंजिनिअरिंग 40,000 6 जागा आहे. पशुधन पर्यवेक्षक ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी ANM म्हणतो आपण त्याला, जागा 38 आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 51 जागा आहे. सॅलरी मात्र 35,000 पर्यंत आहे. त्यानंतर शस्त्रक्रिया सहाय्यक 41-31,000 सॅलरी, 15 जागा आहे. सहाय्यक ग्रंथपाल 31 8 जागा. वायरमन 30 2 जागा. ध्वनी चालक 30 1 जागा. उद्यान सहाय्यक, लिपिक टंकलेखक लेखालिपिक यासाठी सॅलरी तुम्हाला जवळपास 30,000 पर्यंत आहे आणि लिपिक टंकलेखक 135 जागा, लेखालिपिक 58 जागा आहे. आणि यासाठी फॉर्म भरायला त्यांना मुदत वाढ मिळावी, मुलांना संधी मिळावी यासाठी मुदत वाढ 19 मे पर्यंत फॉर्म भरण्याची असणार आहे. टोटल तुम्ही बघू शकता 620 पद आहे. गट ड चे हे 3 पद आहे बघा, त्यामध्ये सॅलरी तुम्हाला 25,000 पर्यंत आहे. 4 28 29 पदसंख्या आहे. लिपिक टंकलेखकची 135 पदसंख्या, यासाठीच फॉर्म भरायला, या पदासाठी मुलांना फॉर्म भरायला वेळ देण्यात यावा, त्यांना संधी मिळावी यासाठी मुदत वाढ करण्यात आलेली आहे. 19 मे पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लिपिक टंकलेखकला बघा तुम्हाला कोणताही पदवीधर फॉर्म भरू शकतो, त्यामध्ये त्यांना अजून काय मराठी 30 आणि इंग्लिश 40 टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. सेम तुम्ही लेखालिपिक जर बघितलं तर त्यासाठी टोटल 58 जागा आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला वाणिज्य शाखेची पदवी लागते. मराठी 30, इंग्लिश 40 तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता टायपिंगमध्ये 9 प्रकारच्या उमेदवारांना ऑलरेडी सूट दिली आहे. तुमच्याकडे नुसती पदवी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. मात्र कोणते विद्यार्थी असे आहेत तर असे 9 प्रकारचे विद्यार्थी तुमच्या समोर आहेत. माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, स्वातंत्र्य सैनिक पाल्य, निवडणूक कर्मचारी, जनगणना कर्मचारी, हे टोटल 9 नसून 7 वेगवेगळे प्रकारचे संवर्गाचे विद्यार्थी आहे ज्यांना टायपिंग नसली तरी इथे फॉर्म भरता येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला बघा हे पत्रकामध्ये सांगितले आहे कोणा कोणाला सूट दिली आहे. बघा, लेखा लिपिक आणि लिपिक टंकलेखक पदावर दिव्यांग, अनाथ, प्रकल्प, भूकंप, पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन कर्मचारी, माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, म्हणजे टोटल बघा 1, 2, 3, 4, 5, त्यानंतर 6, हा 7, हा 8 आणि 9 आणि हा 10, हे वाढून परत हे प्रसिद्धीपत्रक नवीन अपडेट झालं होतं. पूर्वी 7 जणांना सूट दिली होती, पण आता टोटल ह्या 10 जणांना इथे लिपिक म्हणजे टायपिंग मध्ये सूट दिली. बघा काय, ह्या निवडणूक कर्मचारी यांना उपरोक्त नमूद शासन निर्णयाद्वारे सध्या लिपिक टंकलेखक लेखालिपिक या पदास टंकलेखनाचे इंग्रजी आणि मराठी प्रमाणपत्र अपलोड करण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. हे 2/4/25 ला आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे. सुरुवातीला ऍड मध्ये जर बघितलं तर इथे फक्त ह्याच विद्यार्थ्यांना सूट होती, ह्या 7 उमेदवारांना. आता हे वाढवून जवळपास 10 उमेदवारांना सूट देण्यात आलेली आहे. सो जे उमेदवार या समांतर आरक्षणामधून बिलॉंग करतात, ज्यांना लिपिक टंकलेखक लेखालिपिकला फॉर्म भरायचा, इव्हन दो सगळेच पद जर विचारात घेतले, ज्या ठिकाणी तुम्ही पात्र आहे त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कोणत्या पदासाठी काय पात्रता लागते याचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, एकदा चेक करून घ्या, फॉर्म बघून घ्या, व्हिडिओ बघून घ्या आणि फॉर्म भरून टाका. तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी अशी पण आहे की तुम्हाला या परीक्षेची तयारी करत असताना Ignite academy नॉन टेक्निकलची रेकॉर्डेड बॅच तुम्हाला अवेलेबल करून दिली आहे. फक्त 1499 + GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला या एक्झाम मध्ये मॅक्सिमम स्कोअर देण्यासाठी प्रयत्न नक्की करणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, यासाठी Ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट आपण बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 या नंबरला आम्हाला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडण्यासाठी आणि अजून व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.